Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
श्रीगोंद्यातून हरवलेल्या महिलेचा साताऱ्यात खून, श्रीगोंदा पोलिसांची कारवाई. श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीत मुंडेकरवाडी येथील सुभद्रा राजेंद्र मुंडेकर, वय चाळीस, ही एकोणतीस मे रोजी राहत्या घरातून कोणालाही काही एक न सांगता निघून गेली होती. तिच्या पतीने दिलेल्या माहितीवरून मिसिंग केस रजिस्टर नंबर एक्कावन्न दोन हजार चोवीस दाखल करण्यात आली होती. माननीय पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांच्या सूचनेखाली पोलीस नाईक ज्ञानेश्वर भागवत व पोलीस कॉन्स्टेबल साखरे यांनी तपास सुरू केला. चौकशी दरम्यान मिसिंग महिला राजेंद्र जगन्नाथ देशमुख यांच्यासोबत गेले असावी असा संशय व्यक्त करण्यात आला. राजेंद्र जगन्नाथ देशमुख यांच्या संपर्कात असलेल्या बिभीषण सुरेश चव्हाण यास ताब्यात घेतल्यावर राजेंद्र जगन्नाथ देशमुख यास अटक करण्यात आली. चौकशी दरम्यान राजेंद्र देशमुखने सांगितलं की सुभद्रा मुंडेकर हिचे त्याच्याशी पाच महिन्यापासून प्रेमसंबंध होते. तसेच तिच्या भाऊसोबत शेतजमिनीचे वाद होते. या कारणावरून बिभीषण चव्हाण यांच्या मदतीनं सुभद्रा मुंडेकर हिचा खून करून तिचे शरीर कॅनॉलमध्ये टाकण्यात आलं. या माहितीच्या आधारे कोरेगाव पोलीस स्टेशन येथे एका अनोळखी महिलेचा मृतदेह कॅनॉलमध्ये सापडल्याची माहिती मिळाली होती. प्राथमिक वर्णनावरून ती महिला सुभद्रा मुंडेकर असल्याचं निष्पन्न झालंय. त्यामुळे आरोपी राजेंद्र जगन्नाथ देशमुख आणि बिभीषण सुरेश चव्हाण यांना कोरेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बल्लाळ यांच्या ताब्यात देण्यात आलं. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे, पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector Sameer Abhang, police Naik Bhagwat, police Naik More, police constable Manoj Sakhare, police constable Devkate, cyber सेलचे पोलीस कॉन्स्टेबल गुंडू व पोलीस कॉन्स्टेबल शिंदे यांनी केले.